faijpur शहरातील वीटभट्टी परिसर तसेच मुक्ताईनगर येथील जंगलात नेऊन एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका तरुणाने वारंवार जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करून बलात्कार केला. वेळोवेळी तिच्यासोबत शारीरिक संबंध तिच्या मर्जीविरुद्ध ठेवले. ही घटना जानेवारी 2025 ते 29 जून 2025 दरम्यान घडली होती. घडलेला प्रकार अल्पवयीन मुलीने आपल्या कुटुंबात सांगितल्यानंतर faijpur पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 13 july रोजी sakali 7 वाजून 2 मिनिटाला एका तरुणाविरुद्ध बालकांचे लैंगिक अत्याचारपासून संरक्षण अधिनियम कलम पोस्को अन्वये gunha दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
faijpur शहरात वीट भट्टा परिसर आहे. तसेच या परिसरासह मुक्ताईनगर येथील जंगलात एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला चेतन अमोल सोनवणे राहणार दुसखेडा याने नेले होते आणि तिच्यासोबत जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करून त्याने बलात्कार केला. वेळोवेळी या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत तिच्या मर्जीविरुद्ध त्याने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या मुलीला पळून नेत त्याने या मुलीवर जानेवारी 2025 पासून ते 29 जून 2025 दरम्यान जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करून बलात्कार केला. घडलेला प्रकार या मुलीने आपल्या कुटुंबात सांगितल्यानंतर faijpur पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फैजपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे.
होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.